प्रकाशन च्या निमित्तानं या ठिकाणी यायची संधी मिळाली. तुमच्या सगळ्यांचं कौतुक करायची संधी मिळाली आणि शरदजी तांदळे यांचा व्याख्यान ऐकायची संधी मिळाली. आणि ही सगळी माणसं ज्यांना कौतुक केलंय, पुरस्कार मिळाले, ती सोळा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या माणसाला, वेगळी वाट शोधणाऱ्या माणसांना ज्यांना शोधून काढलेलं आहे, त्यांना सगळ्यांनी गौरवलं, त्या चेतन सावंत यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना पुरस्कार मिळाले आणि ज्या पुरस्कारामध्ये ज्यांना असतात ते कौतुक पाहण्याचं, इतरांना आनंद देण्याची ज्यांची आहे, असे या ठिकाणी उपस्थित सर्वच उपस्थित महिला भगिनी, सर्व पुरुष मंडळी आणि मित्रांनो, बराच वेळ चर्चा केल्यानंतर त्यांनी खूप आग्रह केला की या कार्यक्रमाला यावं. चेतनचे मित्र माझ्याबरोबर आले होते, ते माझे जवळचे सहकारी होते कमाने. त्यांनी सांगितलं की खूप धडपडणारा चांगला मुलगा आहे साहेब, जायला पाहिजे. म्हणलं जाऊया. इथं आल्यानंतर जे पाहिलं ते खूप आनंद झाला. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेली माणसं, सामान्य माणसं, ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं असामान्य काम केलंय समाजासाठी, त्या त्या ठिकाणी असलेल्या लोकांसाठी, त्यांना शोधून काढणं, त्यांच्या पाठीवरती थाप टाकणं, ते वाढवून चेतन सावंत यांनी अशी वेगळी वाट शोधणारी माणसं त्यांना या ठिकाणी बोलवलं, त्यांचं कौतुक केलं. ते प्रोत्साहन आहे ना, ती एक ऊर्जा असते. आणि म्हणून इथं ज्यांनी काम केलेलं आहे ते बारकाईने बघत होतो. ज्यांचा सत्कार केलाय त्यांच्याबरोबर त्यांची आई वडील आले होते. त्यांना बरं वाटत होतं की आपल्या मुलाचं कौतुक होत आहे. आणखी एक चेतनचं अभिनंदन करायला पाहिजे की ज्यांनी हे जग दाखवलंय त्या आईला आणि आजीला ते इथे घेऊन आला. माणसं पटकन विसरून जातात की आपल्याला कोणी उभा केलंय. मागे वळून पाहायला पाहिजे.
कारण आपल्याला जी संधी मिळाली ती संधी कोणीतरी संधी ती त्याला मिळाली नाही म्हणून आपल्याला मिळाली, आणि म्हणून ज्याला संधी मिळाली त्याच्यासाठी कुणीतरी खर्च केलाय त्याची जाणीव मनामध्ये असायला हवी. ती जाणीव असली काय अडचण येत नाही. कडेगावचं नातं अनेक लोक या ठिकाणी ओळखीचे आहेत, पण एक वेगळं या ठिकाणची आठवण आहे. कडेगावची एम I D C, तिथल्या एम I D सीचं भूसंपादन लोकांच्या संमतीने मी केलंय आणि सगळा ताबा लोकांच्या संमतीने मिळवून दिला. एखाद्याची जमीन घेणं, त्याची संमती घेणं, त्यांच्याशी निगोशिएशन करणं, ताबा मिळवणं फार अवघड आहे. त्यात कडेगावात आणखी अवघड आहे. <laughs> का अवघड आहे तुम्हाला माहिती आहे. पतंगराव कदम त्यावेळेला कैलासवासी पतंगराव कदम, त्याच्या त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये खूप आदर आहे. ते उद्योगमंत्री होते, मी एम I D सीमध्ये डेप्युटी होतो आणि त्यांनी सांगितले की प्रभाकर कडेगावच्या एम I D C आपल्याला जमिनीचा ताबा घ्यायचा. त्यांचे विरोधक इथले असलेले माझ्याच ओळखीचे होते. आम्ही इथं बैठक लावली, कलेक्टर मी सगळे होतो. आणि मग इथून जाताना नव्वद टक्के लोकांचे संमती घेऊन जमिनी ताब्यात घेतलेल्या आहे. त्यांना हवी ती किंमत दिली, निगोशिएशन केलं आणि संमतीने जमीन ताब्यात दिल्या. कारण शांततेच्या मार्गाने ज्याला आपण ताबा घेतो त्यावेळेला इथे इंडस्ट्री उभा राहते. अन्यथा त्या जमिनीत जर डिस्प्यूट असेल तर सांगितलं की तुम्ही जाऊन इंडस्ट्री उभा करा. मी एम I D सीमध्ये होतो आणि जेजुरीला एक प्लॉट आम्ही एखाद्या कंपनीला द्यायचो. ती कंपनी त्या ठिकाणी जायची, तिथं लोक दगड घेऊन उभा असायचे. ते परत येऊन आम्हाला सांगायचे, पोलीस बरोबर भांडायला आम्हाला कशाला दिला, आम्हाला इंडस्ट्री उभा राहायची. तर लोकांच्या भांडायची आमची काय इच्छा नाही, पोलीस स्टेशनला जायची, प्लॉट तुमचा परत घेऊन जा. कागल एम I D C एक हजार हेक्टर जमीन ताब्यात घ्यायची होती. खूप मोठा डिस्प्यूट होता कुळांचा आणि तिथल्या मालकांचा. विश्वास धुमाळ साहेब त्यावेळेला कलेक्टर होते. दोन दिवस आम्ही निगोशिएशन केलं. सगळी कागलची एक हजार हेक्टरची जमीन लोकांच्या संमतीने आम्ही ताब्यात घेतली. त्यामुळे तुम्ही Kagal five star M I D C बोलल्यानंतर मला खूप आनंद झाला की पडीक असलेल्या त्या जमिनीवरती आज एक प्लॉट पण माझ्या माहितीनुसार शिल्लक नाही. वेगळी वाट आपण शोधायला पाहिजे. वेगळी वाट शोधली की खूप मजा येते काम करायला. प्रशासनामध्ये काम करत असताना खूप वेगळे अनुभव आले.
त्यामध्ये मी कायम वेगळी वाट शोधायचा प्रयत्न केला. जर काही शिकायचं असेल तर महाराजांचा कुठलाही एखादा जीवनातला प्रसंग, त्यांनी निवडलेले सवंगडी या सगळ्याचा अभ्यास केला तर लक्षात येईल की त्यांच्याकडे एकच निकष होता, जवळचा लांबचा, माझ्या जातीतला धर्मातला असं काही नव्हतं, कर्तृत्व एकच निकष होता. आणि त्यामुळं स्वराज्य रयतेचं राज्य निर्माण झालं. रायगड आपला किल्ला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रात खरं तर छत्रपती शिवाजी महाराज किल्ले म्हणल्याशिवाय काही सुरू होत नाही. लोक ते म्हणतात, त्यात पुढारी जास्त जोरात बोलतात. आता मी त्या लाईनमध्ये आहे त्यामुळे मी जास्त त्याच्यावर बोलू शकत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड किल्ला, त्याची अवस्था जर तुम्ही जाऊन पाहिली तर मात्र अस्वस्थ व्हायला होतं अशी परिस्थिती होती. मी सगळ्या आमच्या कुटुंबाबरोबर त्या ठिकाणी गेलो होतो, घरातली मुलं होती. थोडा उशीर झाला, सात साडेसात वाजले होते. जगदीश्वराच्या मंदिरामध्ये गेलो आणि बाहेर आल्यानंतर वाट काय दिसत नव्हती, कारण पूर्ण अंधार होता, संपूर्ण रायगड काळोखात होता. मुलं म्हटली, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी पप्पा इथं काय जायला सुद्धा रस्ता आपल्याला दिसत नाही. वाईट वाटलं, म्हटलं की इथं काहीतरी आपण केलं पाहिजे. जलयुक्त शिवार ही संकल्पना मी मांडली आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री मला काही सोडायला तयार नव्हते. मी म्हटलं मला कोकण विभागाचा आयुक्त करा. ते म्हणले एवढं चांगलं चाललंय, तुम्ही कशाला जाता? मी म्हटलं की माझी इच्छा आहे की रायगडचा डेव्हलपमेंटचा आराखडा तयार करायचा, ते नाही झालं तर माझ्या मनात कायमची खंत राहील. मी त्या ठिकाणी कोकण विभागाचा आयुक्त झालो. सहाशे कोटीचा रायगडचा आराखडा तयार केला, शासनाकडून मंजूर करून घेतला, त्यातले ऐंशी कोटी रुपये रिलीज करून घेतले. आज रायगड डेव्हलपमेंटची अथॉरिटी आहे, संभाजीराजे त्याचे अध्यक्ष आहेत आणि मी त्याच्यामध्ये एक सदस्य आहे. मी एवढ्यासाठी सांगितलं, ही ठिकाण आहेत ती तीर्थक्षेत्र आहे. एखाद्या तीर्थक्षेत्राला पंढरपूरला वगैरे नाही गेलं तरी चालेल, ही जी तीर्थक्षेत्र आहे या ठिकाणी नेऊन तुमच्या मुलांचा माथा तिथे टेकवायला पाहिजे. एकतीस डिसेंबरला काय असतं तुम्हाला सगळ्यांना माहिती, लोक कुठल्या अवस्थेत असतात. त्या दिवशी आम्ही रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असतो, शंभर दोनशे लोक असतात. गेल्या सात आठ वर्षापासून तांबे साहेब सुरू केले.
जिजाऊंच्या समाधीची आम्ही साफसूफ करतो, डेकोरेट करतो. दुसऱ्या दिवशी एक जानेवारीला रायगडवरती जातो, शिवाजी महाराजांचे तिथं असलेलं मूर्ती आणि समाधी त्याचं डेकोरेशन करतो. शिवाजी महाराजांच्या समाधीवरती डोकं टेकवतो, माथा टेकवतो आणि एखादा चांगलं तांदळे साहेबांसारखे त्या व्याख्यात आहेत त्यांचं व्याख्यान ऐकतो, सगळ्यांना जेवण देतो आणि परत येतो. अशी जी ठिकाणं आहेत ती खऱ्या अर्थानं स्फूर्ती देणारे आहेत. इथं मुलांना कधीतरी न्या, त्याच्यासाठी वेळ द्या, कदाचित त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल असा मला त्या ठिकाणी विश्वास वाटतो. वेगळी वाट का शोधायला पाहिजे? ही माणसं वेगळी वाट शोधणारी कशी आहे? कुणीतरी एक एक कोटी तीस लाखाची मला वाटतं शाळा दिली. मी त्यांचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन करतो. योग्य ठिकाणी त्यांनी दान दिले. जर आज काय करायची आवश्यकता असेल तर गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची आवश्यकता आहे. शाळा त्यासाठी सुविधा देण्याची आवश्यकता आहे. तर शिक्षण सोडून बाकीच्या विषयावरती लोक जास्त चर्चा करतात आणि म्हणजे द्यायला पाहिजे मुलांना ते गुणवत्तेचं शिक्षण आणि ते संस्कार हे मात्र आपण विसरून जातो. कोल्हापूरचा मुख्य कार्यकारी अधिकारी असताना शिक्षणाचा विषय जिल्हा परिषदेमध्ये कसा असतो तुम्हाला माहिती आहे. तिथल्या शिक्षकांना शिक्षणापेक्षा पुढारी सगळे राजकारणासाठीच उपयोग करून घेतात. मी जिल्हा परिषद शाळेत शिकलो होतो आणि ठरवलं की आता सीओ म्हणून आपल्याला सगळेच अधिकार आहेत, तर जिल्हा परिषदच्या शाळेची अवस्था बदलायची. चार्ज घेतल्यानंतर आठव्या दिवशी वर्कशॉप घेतला. अतिशय चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांना एकत्र केलं, अधिकाऱ्यांना एकत्र केलं, शिक्षक तज्ञांना घेतलं, पन्हाळ्याला दोन दिवसाचं वर्कशॉप ठेवलं. पहिला दिवस सगळं सांगितलं का करतोय, माणसं काय बोलत नव्हती. दुसऱ्या दिवशी सांगितलं, थोडं बोलायला लागले. माझ्या लक्षात आलं की शिक्षकांच्या तिथले असलेले शिक्षक संघटनेचे पुढारी यांच्या लक्षात आलं होतं की सीओ काहीतरी आपल्या डोक्यावरती अधिकचं काम देणार आहे आणि त्यामुळे ते काय होय म्हणायला तयार नव्हते. मी म्हटलं की हा कार्यक्रम एवढ्यासाठी घ्यायचा आहे, तुम्ही होय म्हटलं तर घ्यायचा, नाही म्हटलं तर नाही घ्यायचा. तर चौकात गेला आणि पारावरती बसून तुम्ही चर्चा केली की जिल्हा परिषद शाळेचं कसं चाललंय, ते म्हणाले खूप चांगलं चाललंय, तर मग काय करायचं नाही. पण जर वाईट म्हणत असेल तर तुम्हाला शिवाय किती दिवस खायचे ते विचार करून हा कार्यक्रम घेऊया.
सर्वांगीण शिक्षणाचा कार्यक्रम या हातामध्ये घेतला. मुलांच्या बौद्धिक विकासाबरोबर त्यांच्यामध्ये भावनिक विकास करणं, मूल्य शिक्षण देणं, शारीरिक विकास करणं, सामाजिक नाणे निर्माण करणं, पुन्हा त्याला गावाला कधीतरी यावं यावं असं वाटेल असे संस्कार करणे, यासाठी तीन महिने मी कार्यक्रम तयार करत होतो. त्याचं लॉन्चिंग केलं मी. अण्णासाहेब हजारे, प्राचार्य पी बी पाटील आणि नागनाथ अण्णा नायक ते सगळे आले. साडेआठ हजार शिक्षक होते, सगळे सरपंच बोलवते, सगळे आमदार खासदार सगळे. अण्णासाहेब हजारे मला म्हणाले, नागनाथ अण्णा म्हणाले की साहेब नक्की आम्ही काय करायचं? मी म्हणलं यांना सगळं माहिती आहे काय करायचं, तुम्ही एवढंच सांगा त्यांनी का करायचं, त्यांनी का गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायचं तेवढं तुम्ही सांगा. तर नागनाथ अण्णा म्हणाले की आम्ही गोळ्या का झेलल्या, तर आम्हाला चांगला देश पाहिजे होता समृद्ध म्हणून झेलल्या, म्हणून तुम्ही चांगलं काम केलं पाहिजे. मला एवढ्यासाठी सांगायचं की तो कार्यक्रम आम्ही राबवला, तीन वर्ष मी राबवला. त्याच्यामध्ये स्कॉलरशिपच्या परीक्षेला कुठेतरी लोक मुलं बसायची, शंभर टक्के मुलांना आम्ही परीक्षेला बसवलो, सत्तर टक्के मुलं पास झाली. आणि राज्याच्या मेरिटमध्ये एकशे बारा मुलं आली, संपूर्ण राज्यातून एकशे बारा मुलं मेरिटमध्ये होती, त्यातली बहात्तर मुलं कोल्हापूर जिल्हा परिषदची होती. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्येच फक्त हुशार मुलं होते असं काय होतं काय, फक्त त्या मुलांना आम्ही संधी दिली. कुठले तरी काही शिक्षक असायचे जे का चांगलं काम करायचे, त्या सगळ्या शिक्षकांना एकत्र केलं, एक पॅटर्न तयार केला. आजही कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये बघितलं, महाराष्ट्रामध्ये मेरिटमध्ये जेवढी मुलं असतात त्यातली पन्नास टक्केपेक्षा अधिक मुलं कोल्हापूर जिल्हा परिषदेची असतात. त्यातला पहिला मुलगा होता, त्याच्या घरी गेलो होतो, मला आज आठवतं, झोपडी होती, एका मजुराचा मुलगा होता आणि त्याला तीनशे पैकी तीनशे मार्क मिळाले, देशात पहिला. ही प्रचंड क्षमता मुलांच्या मध्ये आहे. ही क्षमता आपण शोधली पाहिजे, तिच्यावर पैलू पाडायचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या गावामध्ये शाळा चांगली आहे तिथं समजायचं की त्या गावाचं भवितव्य चांगलं आहे. तिथं ग्रामपंचायत चांगली आहे त्याच्यावर गाव ठरत नाही चांगली, शाळा चांगली असेल तर गाव चांगलं, तर तिथंच घडतात तर पुढे काय होणार तुम्हाला. तुम्ही माझ्या गावात आमची शाळा एक नंबरची जिल्ह्यातली शाळा आहे. आम्ही दोघेही जाऊन शाळेमध्ये वेळ देतो, तासिका बघतो, शिक्षकांच्या बघतो बसतो, त्याला सांगतो की शिक्षण सोडून बाकीच्या कशात उद्योगात लक्ष द्यायचं नाही. एक स्कीम निघाली होती, त्यात सहा हजार मध्ये मी जॉईन केली, रेग्युलर दहा हजार स्कीम आहे. शिकवणारा I T graduate आहे, त्याच्या घरातून शिकवतो. त्याच्यावर एक मुलगा आहे कॉन्ट्रॅक्टवरती ठेवलाय, वीस पंचवीस हजार पगार देतो. त्यावेळेस साठ हजार वीस जॉईन झाले, किती? साठ हजार. त्यांनी पे केले साठ हजार मुलीला दहा हजार, किती पैसे होतात बघा. I I T graduate एव्हरीडे एवढा अतिशय अभ्यास करून अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण डेडिकेशन शिकवतो. साठ कोटीचं त्याचं उत्पन्न आहे. भांडवल काय आहे? त्याचं डोकं एवढंच भांडवल आहे. त्यामुळं नवीन नवीन जे क्षेत्र येत आहे त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या संधी आहेत, त्या मुलांना आपल्याला उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. त्या संधी उपलब्ध करून देत असताना, व्यवसाय करत असताना काही गोष्टी या ठिकाणी मला तुम्हाला सांगायच्या. बऱ्याच वेळेला व्यवसाय करताना जे कर्ज घेतो आपण त्याच्यामध्ये भांडवल म्हणून वापरतो. एंटरप्रिनरशिप इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया म्हणून एक अहमदाबादला संस्था आहे. त्या संस्थेमध्ये एक महिन्याच्या ट्रेनिंगसाठी आम्ही गेलो होतो. इंटरनॅशनल वर्कशॉप होता. त्यांनी सगळं गणित मांडलं होतं की शंभर रुपये जर आपल्याला भांडवल म्हणून वापरायचे असतील, पन्नास टक्के कर्ज काढलं, पन्नास टक्के स्वतःचे घेतले, ते जास्त प्रॉफिटेबल आहे. का पंच्याहत्तर टक्के कर्ज घेतलं, स्वतःचे पंचवीस टक्के जास्त टाकले, ते प्रॉफिटेबल आहे. का पंच्याहत्तर टक्के स्वतःचे टाकले, फक्त पंचवीस टक्के कर्ज घेतले, प्रॉफिटेबल आहे. असं चित्र दिसत होतं की कर्ज जास्त घेतलंय, स्वतःचे पैसे कमी टाकले, ते जास्त प्रॉफिटेबल आहे. पण कधी ज्यावेळेला त्या उद्योगाची क्षमता, जे पोटेन्शियल आहे, त्या पोटेन्शियलच्या पंच्याण्णव टक्केपेक्षा अधिक पोटेन्शियल तो जर व्यवसाय केला गेला तर ते अधिक प्रॉफिटेबल आहे. पण ते नाही केलं तर जो रिव्हर्स आहे तर एक पटीने फिरत नाही, दुप्पट तिप्पट पटीने फिरतो. आणि म्हणून ज्यावेळेला आपण कर्ज घेतो, व्यवसाय सुरू करतो किंवा उद्योग सुरू करतो, त्यावेळेला आपण सांगतो की आता सुरू झालाय, चालेल जरा एक सहा महिन्यांनी वर्ष. आणि कर्ज घेतलेलं आहे ते काय सहा महिने वर्षामध्ये पन्नास टक्के चाललंय म्हणून असं म्हणतोय काय त्याला व्याज कमी पडेल. ज्या ज्या ठिकाणी रॉ मटेरियल आपलं थांबतंय ते दहा दिवस थांबतंय का एक महिना थांबतंय, त्याच्यावर ठरतंय की त्या रॉ मटेरियलचं व्याज किती लागतं. या बारकाईने गोष्टी जोपर्यंत आपण बघत नाही तोपर्यंत व्यवसायामध्ये यशस्वी होणं शक्य नाही. बरीच लोक म्हणतात काय चाललंय, निवांत चाललंय. मला रागच येतो निवांत चाललंय म्हणजे कसले निवांत, आयुष्यच निवांत चाललंय, काय याला अर्थ आहे? कुणाला विचारलं कसं चाललंय, निवांत चाललंय. आयुष्यात काही करायचंच नाही. प्रचंड कष्ट करायची जिद्द ठेवा. जी जी माणसं या ठिकाणी त्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांनी प्रचंड कष्ट केलेले आहेत म्हणून ती मोठी झालेली आहे. आणि आपल्याला ठरवायचं आहे की आपण कुठं असणार आहे.
आम्ही कॉलेजला असताना ॲग्रिकल्चर कॉलेजला मी शिकलो. सकाळी लवकर कॉलेज असेल सात वाजता, त्यामुळे आंघोळी संध्याकाळी करायची, सकाळी का व्हायची. आणि मग आंघोळ केल्यानंतर एक ग्रुप डेक्कनकडे जायचा, आमच्यासारखा चुकलेला एक ग्रुप लायब्ररीकडे जायचा. ते पण वेगळ्या क्षेत्रामध्ये सिलेक्ट झाले, मी पण सिलेक्ट झालो. माझ्याच कॉलेजचे मित्र होते. ॲग्रिकल्चर कमिशनर म्हणून माझ्या आय एसमध्ये गेल्यानंतर पोस्टिंग झाली, महाराष्ट्राचे ॲग्रिकल्चर कमिशनर. मी टेबलाच्या या बाजूला होतो, तेच माझे मित्र टेबलाच्या समोर होते आणि मी बसा म्हणायची वाट बघत होते. तुम्हाला ठरवायचं की टेबलाच्या या बाजूला राहायचं का या बाजूला राहायचं. इकडं राहायचं असेल तर वेगळी वाट शोधा. ही मुलांना कुठंतरी सांगा. आता मुलांना आपल्या वेळेला जी परिस्थिती त्यापेक्षा खूप वेगळी आहे. त्यांच्यामध्ये इतकी मोठी समज आहे की पहिली दुसरी त्या मुलांना माहिती आहे काय करायचं. एका माणसाच्या घरी भेटायला मी गेलो, त्याचा मुलगा तिसरी चौथीत होता, त्याचं सिलेक्शन झालं होतं वाटतं नवोदयला कुठतरी झालं होतं. मी म्हणलं अरे तू आता निघाला पाचवीला, तुला काही वाटणार नाही का घरचं सगळं सोडून जायचं तिकडे? नाही नाही म्हणलं, मला मोठं व्हायचं. म्हणजे काय काय करायचंय? त्या अवकाशामध्ये जे यान वगैरे सोडतात ना, ते मला बघायचं आहे की वर कसं कसं असतं ते. काय पोरं कुठल्याही लेवलला विचार करतात. प्रचंड एक्सपोजर मुलांच्या मध्ये आहे. ती जी जिज्ञासा आहे त्या जिज्ञासेला खत पाणी आपण द्यायला पाहिजे. माझी विनंती आहे, शिक्षणाला अधिक महत्त्व द्या. जे काही तुम्हाला मिळेल ते मुलांच्यासाठी वेळ द्या, पैसे द्या. भविष्यासाठी ती निश्चितपणाने बीजबी होईल. अन्यथा वेगळं काही मला सांगायची आवश्यकता नाही. पण या ठिकाणी बोलवलं, बोलायची संधी दिली, काय अनुभव तुमच्यासमोर मांडायची संधी दिली. कुठलाही अनुभव तुम्हाला या ठिकाणी मिळाला जे यशस्वी झाले त्यांना तो फुकटचा मिळत नाही. या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे ते इतरांना निश्चितपणाने संघर्ष प्रेरणा म्हणून ठरणार आहे. पण तो संघर्ष फुकट आलेला नाही. ठेच लागल्यानंतर रक्त बंबाळ होतं, पण पाऊल माणूस उचलून टाकतो. त्यामुळे कुठल्याही अनुभवाला मोठी किंमत द्यायला लागते. ती किंमत तुम्ही दिलेली आहे आणि त्यानंतर तुमचा अनुभव या दिवाळी विशेष अंकामध्ये आलेला आहे. ती प्रेरणा निश्चितपणाने इतरांना काहीतरी चांगलं करायचं बळ देईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या अगाऊ शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.